ऑलिम्पिक दिनाचं औचित्य साधून पद्मश्री तथा ऑलिम्पिक गोल्ड मेडलिस्ट जाफर इक्बाल यांनी पंचवटीतील मेरी भागात असलेल्या संस्कृती इंटरनॅशनल स्कूलला भेट दिली. यावेळी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे, आनंद खरे, अशोक कदम, शशांक वझे उपस्थित होते. यावेळी स्कूलच्या संस्थापक पल्लवी कुलकर्णी आणि संचालिका अस्मिता मुगल यांनी जाफर इक्बाल यांचं स्वागत केलं. या प्री प्रायमरी स्कूलमध्ये प्ले ग्रुप ते सिनियर के जीचे वर्ग भरतात. शिक्षक, कर्मचारी वर्ग आणि शाळेची देखणी वास्तू हे स्कूलचं वैशिष्ट्य आहे. पल्लवी कुलकर्णी आणि अस्मिता मुगल यांनी स्कूलविषयी माहिती दिली आहे.
अ, मी पल्लवी कुलकर्णी, अ, संस्कृती इंटरनॅशनल स्कूलची फाउंडर. अ, आज स्कूलला अ, स्थापित होऊन पंधरा वर्ष झालेले आहेत आणि अ, स्कूलमध्ये आमच्याकडे प्री प्रायमरी स्कूल आम्ही चालवतो आहोत आणि प्ले ग्रुप ते सिनियर के जीचे स्टुडंट स्कूलमध्ये शिकतात. अ, प्र अ, शाळेची जी स्ट्रेंथ आहे ती साधारण अ, शंभरपेक्षा जास्त मुलं आमच्याकडे शिकत आहेत आणि अ, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज आमच्याकडे होतात. जसं शाळेचं नाव संस्कृती आहे, तर आपली अ, भारताची संस्कृती जपत आपण सगळ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज मुलांच्या घेत असतो. त्यांचे प्रत्येक संस्कार वर्ग आहेत, अ, त्याच्यानंतर सगळे आपले अ, सणवार आहेत, याची सगळी आपण मुलांना इथे अ, ओळख करून देतो आणि त्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज त्यांच्याबरोबर घेतो. त्याचबरोबर अभ्यासात पण त्यांची प्रगती कशी होईल याचं आम्ही प्रॅक्टिकली त्यांना नॉलेज देऊन इथे शिकवत असतो. तसंच अ, सर्वांगीण विकासासाठी आपण त्यांचे स्पोर्ट आहेत, त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे खेळ त्यांना इथे शिकवले जातात. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मुलं पार्टिसिपेट होतात आणि गेल्या तीन चार वर्षापासून वेगवेगळ्या ठिकाणून मुलं वेगवेगळे प्रायझेस छान प्रकारे ते घेऊन येतात.
नमस्कार, मी अस्मिता मोगल, अ, संस्कृती इंटरनॅशनल स्कूलची डायरेक्टर. अ, आपली शाळा ही अ, पंचवटी अ, मेरी म्हसरूळ येथील एल ई डी गार्डनच्या साईडला आहे. आज ऑलिम्पिक दिन, तेवीस जून एकोणा अठराशे चौऱ्याण्णव रोजी अ, ऑलिम्पिक अ, समितीची स्थापना झाली होती आणि त्याची आठवण म्हणून तेवीस जून हा दिवस ऑलिम्पिक दिवस म्हणून साजरा केला जातो. अ, आमच्या शाळेमध्ये आज योगा डेचं पण सेलिब्रेशन होतं आणि त्यानिमित्ताने अ, ऑलिम्पिक अ, सुवर्णपदक विजेते हॉकी खेळाचे अ, जफर इक्बाल सर यांनी अ, शाळेला व्हिजिट दिली आणि मुलांना मार्गदर्शन केलं. प्री स्कूल आहे तर छोट्या मुलांना त्याचा काय फायदा? तर काही मुलं लहानपणापासूनच ॲम्बिशियस असतात आणि त्यांच्या इथे येण्याने एखाद्या जणांनी जरी हे स्वप्न उरी बाळगलं की मला पुढे जाऊन ऑलिम्पिक खेळायचं आहे, ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळवायचं आहे.
पद्मश्री तथा अर्जुन पुरस्कार प्राप्त जाफर इक्बाल यांनी स्कूलच्या वाटचालीचा आढावा घेताना सर्वांचे कौतुक केले. भारतीय संस्कृतीचे धडे विद्यार्थ्यांना देऊन भावी पिढी सक्षम व्हावी यासाठी संस्कृती इंटरनॅशनल स्कूल कार्यरत आहे. शाळेत art and craft, sports and games, story time, play hours, critical thinking skill इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत. आपल्या पाल्याचे उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी संस्कृती इंटरनॅशनल स्कूलमध्ये प्रवेश घ्यावा असे आवाहन करण्यात आलंय. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.